Hi YouTube family, Rani Dahiphale रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण या कच्च्या केळीचे फिंगर चिप्स तयार करणार आहोत. मागं केळीचे चिप्स तयार केलेले होते, ते चा ते रेसिपी जर तुम्ही पाहिली नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलला नवीन असाल तर, आणि तुम्हाला ते रेसिपी पाहता येईल केळीच्या चिप्सची. आता ह्या केळीच्या चिप्सच्या कच्च्या केळीच्या चिप्सची आपल्याला फिंगर चिप्स तयार करायचे आहेत. आलूची तर फिंगर चिप्स आपण खातोच, पण कच्च्या केळीचे फिंगर चिप्ससुद्धा खूप छान लागतात खायला. मस्तपैकी हे पहा, आपण आता ह्या इकडच्या साईडचे आणि इकडच्या साईडचे दोन्ही साईडचे कट असे देऊन घ्यायचे आणि साल काढून घ्यायची. हे हे पहा, आपण साल काढून घेतलेली आहे अशी मस्तपैकी. इळीच्या साहाय्याने आपण फिंगर चिप्सची कट करून घेत आहोत. तुम्हाला जर समजा बतईच्या साहाय्याने जर करायचं असेल तर तुम्ही करू शकता तुमच्या आवडीनुसार. मी इळीच्या साहाय्याने फिंगर चिप्सची कट देऊन घेत आहे. हे पहा, हाताला सुद्धा चिपकत नाही, काहीच नाही, तेल लावलं नाही, काही सुद्धा नाही. हे पहा, आपण दुसऱ्या पण केळीची साल काढून घेत आहोत. समजा तुम्हाला जर इळीच्या साहाय्याने जर काढता येत नसेल तर तुम्ही बतईच्या काढा, किंवा आपण आलूची साल काढतो त्यांना सुद्धा काढलं तरी चालतं, तसं काही नाही. जसं मग आपण फिंगर चिप्स काढलेले आहेत तयार, तसेच करून घ्यायचे आता पण. खायला म्हणा, उपासाला म्हणा, किंवा समजा बाहेर पाऊस पडत आहे, असे फिंगर चिप्स तर खायला खूपच छान लागतात. आपण आलूचे तर खातोच, मुलांना पण खूप आवडीनं मुलं पण खातील, कारण माझ्या घरामध्ये सुद्धा सर्वांना केळीचे चिप्स फिंगर केळीचे चिप्स तर आवडतात आणि फिंगर चिप्ससुद्धा खूप आवडतात.
असे पण तुम्ही खाऊ शकता किंवा प्रवासामध्ये सुद्धा असे घरी विकत घेऊन खाण्यापेक्षा घरीच मस्तपैकी तुम्ही तयार करू शकता. खूप छान लागतं खायला. हे पहा, आता शेवटची ही केळी राहिलेली आहे, याची पण आपण काढून घेऊ. आणि आपण शेगडीवरती तेल गरम करायला ठेवलेलंच आहे, कारण की आपण हे साल काढून घेतो तोपर्यंत मस्त तेल गरम होतंय, म्हणून आपण तेल पण ठेवून घेतलेलं आहे. कारण आपली हे साल काढून आपले फिंगर चिप्स तयार होतात तोपर्यंत तेल गरम मस्तपैकी होते, म्हणून तुम्ही प्रवासात नेऊ शकता, उपासाला खाऊ शकता किंवा समजा ज्यावेळेस तुमचे मुलं लहान मुलं म्हणतील त्यावेळेससुद्धा हे फिंगर चिप्स करून खायला खायला खूप छान लागतं. यूट्यूब फॅमिली, तुम्ही व्हिडिओ कुठून पाहता कमेंटमध्ये सांगत जा. व्हिडिओ पूर्ण पाहत जा. प्रत्येक व्हिडिओमध्ये काही ना काही तुम्हाला टिप्स भेटत असतात. व्हिडिओ पूर्ण पाहिला तरच रेसिपी समजेल, नाहीतर रेसिपी तुम्हाला समजणार नाही. हे पहा, मस्तपैकी असे आपण केळीचे फिंगर चिप्स तयार करून घेतलेले आहेत. आता आपलं तेल गरम झालं का आपण चेक करून पाहूत आणि हे तळून घेऊ. हे पहा, तेल खूप छान गरम झालेलं आहे. आपण हे चिप्स टाकून घेऊ. मस्तपैकी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घेऊ. हे पहा, मस्तपैकी किती गोल्डन ब्राऊनवर हे होत आहेत आपले फिंगर चिप्स. पहा किती छान तळल्या गेलेले आहेत. आता आपण हे काढून घेऊ. हे पहा, मस्तपैकी हे केळीचे चिप्स तयार होत आहेत. मस्त तयार झालेले आहेत. पहा किती छान आपले फिंगर चिप्स केळीचे आहेत. आता याच्यावरती आपण मीठ टाकून घेऊ. तुम्हाला लाल तिखट टाकायचं असेल तर लाल तिखट सुद्धा टाकू शकता तुम्ही, पण मी हे लहान मुलासाठी केलेले आहे असल्यानं सर्वज्ञ शिवम लहान आहे म्हणून मी कमी तिखट टाकत नाही, मीठ टाकून घेतलेलं आहे. यूट्यूब फॅमिली, व्हिडिओ तुम्ही कोण्या शहरातून कोण्या गावातून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.